नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण उपवासाची फराळी रेसिपी बनवूया. ती म्हणजे उपवासाचा मस्त असा कुरकुरीत डोसा. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की upvasachadosa कसा बनवायचा, तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. खूप सोपी आहे, झटपट बनते, बिलकुल तेलकट नाही आहे, त्यामुळं ॲसिडिटी पण होत नाही, पचायला एकदम हलकी फुलकी फराळी रेसिपी. तर upvasacha dosa बनवायला मी अर्धा कप वरई घेतलेली आहे. काही जण याला वरईचे तांदूळ म्हणतात, आमच्याकडे याला भगर म्हणतात. तर ही उपवासाला खाल्ली जाते. तर हे तांदूळ घेताना पांढरे शुभ्र चांगले पाखडून किंवा निसून चाळून ही वरई घ्यायची आहे. यामध्ये छोटे छोटे खडे असतात, त्यामुळे हिला आधीच स्वच्छ साफ करून घ्यायची. तर हे मोजमाप मी कपानं घेतले, तुम्ही एखादी वाटी किंवा एखादा ग्लास पण मोजमापाकरता घेऊ शकता. तर अर्धा कप भगर आहे, तर पाव कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा चिकट असतो, त्यामुळे जास्त घ्यायचा नाही, कमी प्रमाणातच घ्यायचा आहे. तर अर्धा कप वरईला पाव कप साबुदाणा घेतला आहे. आता साबुदाणा आणि वरई आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 5 ते 6 तास यांना चांगलं पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं. तर या ठिकाणी मी आता ही वरई आणि साबुदाणा स्वच्छ धुवून घेते आणि 5 ते 6 तास यांना पाण्यामध्ये भिजवून घेते. सकाळी सकाळी तुम्ही उठल्यावर, उपवास असल्यावर पटकन वरई आणि साबुदाणा स्वच्छ धुवून भिजायला घाला. मग दुपारी तुम्ही माझ्यासारखे झटपट हे डोसे बनवू शकता. आता 5 ते 6 तासानंतर पहा, साबुदाणा आणि वरई एकदम छान भिजलेली आहे. तर यामधलं आता जे काही पाणी आहे ते काढून टाकायचं आणि मग आपल्याला ही साबुदाणा आणि वरई एकत्र मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर मी आता यामधलं पाणी, हे पाणी जे आहे हे काढून टाकते आणि मग आपण हिला मिक्सरला वाटून घेऊया. तर वरई आणि साबुदाणा चांगला भिजला आहे, त्यामुळे याला वाटायला जास्त पाणी लागत नाही. तर आपण आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि वाटायला एकदम थोडंसं पाणी घालायचं, कारण भगर आणि साबुदाण्याने भरपूर पाणी शोषलेलं आहे. तर आपलं हे प्रमाण कमी आहे, त्यामुळं मी सर्व साबुदाणा आणि वरई मिक्सरच्या भांड्यात घातली. तुमचं जर हे मिश्रण जास्त असेल तर 2-3 टप्प्यात वाटून घ्या. आता याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे पाहता, हे वाटण तयार आहे, एकदम बारीक वाटले. तुम्ही बोटावर घेऊन असं टेस्ट करून पाहू शकता. वरईचे बिलकुल छोटे छोटे कण यामध्ये राहता कामा नये, एकदम छान बारीक वाटायचं. आता हे वाटण मी या बाउलमध्ये काढले. मिक्सरच्या भांड्यात अगदी थोडंसं पाणी घालून आपण ते बाउलमध्ये घालूया. तर हे मिश्रण खूप पातळ वाटायचं नाही आहे, कारण आपल्याला याचे डोसे बनवता येतील असं हे वाटण बनलं पाहिजे.
आपण तांदळाचे डोसे बनवतो त्याला जसं वाटण वाटतो अगदी त्याचप्रमाणे हे वाटण वाटून घ्यायचं. आता वाटण तयार आहे. हे पहा, कन्सिस्टन्सी पहा, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. आता यामध्ये आपण काय करूया, मीठ घालूया. तर तुम्ही उपवासाला जे मीठ खाता ते यामध्ये घालू शकता. मीठ घातल्यावर पुन्हा याला मिक्स करूया. हे पहा, असं मिक्स करून याला आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर डोशाचं पीठ तयार आहे. यावर झाकण ठेवूया आणि याला बाजूला ठेवून देऊया. आणि तोपर्यंत आपण डोशावर जी चटणी लावायची आहे बटाट्याची ती बनवून घेऊया. तर या प्लेटमध्ये मी एक बटाटा उकडून त्याला सोलून किसून घेतला आहे. तर उकडलेला बटाटा आहे हा. हे पहा, किसून घेतल्यामुळं छान तो मऊसूद बनतो. त्यामध्ये बटाट्याच्या छोट्या मोठ्या फोडी शिल्लक राहत नाही. त्यामुळं बटाटा उकडला, थंड झाला की मग त्याला किसून घ्यायचा आहे. तर हे पहा, साधारणतः एक बटाटा आहे हा. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालूया. तुम्ही उपवासाला जे काही पदार्थ खात असाल ते यामध्ये घालू शकता. काही जण जिरे खातात, कोथिंबीर खातात, तर ती पण यामध्ये तुम्ही घालू शकता. तर मी काही घातलेली नाही, कारण आम्ही उपवासाला जिरे कोथिंबीर खात नाही आहे. थोडीशी लाल मिरची पावडर आणि उपवासाचं थोडंसं तेल घातले. याला चांगलं मिक्स करूया. तर हे पहा, आता डोश्याची चटणी तयार झाली आहे. एकदम साधी सिंपल चटणी आहे. तुम्ही उपवासाला गावरान तूप खात असाल तर तूप घातलं तरी चालेल. आता हे पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. पळीने याला एकदम असं खालीवर करूया, म्हणजे खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही आहे. आता मी गॅसवर नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवला आहे. त्याला आता उपवासाचं तेल लावूया. तर हे शेंगदाणा तेल आहे, तूप लावलं तरी चालेल. चला आता डोसा घालूया. तर पळीनं हे बॅटर असं तव्यावर घालायचं आणि मग पळीच्या खालच्या सपाट भागानं त्याला थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं. हे पहा, वरच्या बाजूने याचा डोसा छान सुकलेला आहे. साईडनं थोडंसं तेल सोडूया, म्हणजे चांगला याला व्यवस्थित आपल्याला पलटी करता येईल. आता वरच्या बाजूने डोसा चांगला सुकला की मग आपल्याला ही बटाट्याची चटणी अशी उलटण्याने लावून घ्यायची आहे. डोसा असा चमच्याने दाबून धरायचा आणि मग चटणी अर्ध्या भागामध्ये स्प्रेड करून घ्यायची. हे पहा, आता आपण हा जो राहिलेला अर्धा भाग आहे तो यावरती पलटी करणार आहोत. गॅस फुल आहे म्हणजे डोसा छान मस्त भाजला जातो, कुरकुरीत बनतो. हे पहा, खालच्या बाजूने डोसा किती छान लाल रंगावर भाजलाय आणि मस्त कुरकुरीत झालाय. तर हे डोसे तुम्ही उपवासाच्या दिवशी असे झटपट बनवून गरमागरमच खा तरच ते टेस्टी लागतात खायला. आणखी एक डोसा बनवून दाखवते.
तव्याला असं तेल लावून घेतलं की मग डोसा आपल्याला असा स्प्रेड करून घ्यायचा. डोसा वरच्या बाजूने सुकला की चमच्याने असा दाबून धरायचा, म्हणजे तो इकडे इकडे हलल्या जात नाही, आपल्याला चटणी व्यवस्थित लावता येते. अर्ध्या भागामध्ये ही बटाट्याची चटणी लावून अर्धा भाग आपल्याला यावरती असा दुमडून घ्यायचा आहे आणि मग गॅस फुल ठेवायचा, म्हणजे डोसा छान खरपूस भाजतो. हे पहा, दुसरा पण डोसा तयार आहे आणि बिलकुल तेलकट नाही आहे. छान अशी कुरकुरीत टेस्टी रेसिपी आहे. उपवासाला नक्कीच ट्राय करू शकता. तेलकट नसल्यामुळं ॲसिडिटी होत नाही, पचायला पण हलके फुलके आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, मराठी सुगरणला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही फराळी रेसिपी नक्की ट्राय करा, मी खात्री देते खूप आवडेल तुम्हाला. हे पहा किती कुरकुरीत झाले ते उपवासाचे डोसे. आणि हो, इन्स्टावर सुद्धा तुम्ही मराठी सुगरणला फॉलो नक्कीच करू शकता. मस्त राहा, मस्त खा, आनंदी राहा आणि सोबत मराठी सुगरणच्या रेसिपी पाहत राहा. पुन्हा भेटूया अशा सुंदर टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.